पहिला ह्या बघा.
माझो झील मालवणी नाही बोललो तो कोणाचो बोलतलो?
मालवणी भाषेचा उपयोग झालेला आहे. मालवणी भाषेचा उपयोग झालाय.
आणि ते बेबी पण घेऊन दोन दोन दोन.
आता ते घेऊन आले इकडं.
त्याच्यानंतर बोल.
मालवणी भाषा
बी मध्ये मराठीमध्ये लिही.
बिग बॉस मालवणी चालेल.
बेबी पण घेऊन आली.
नाही लिहिलंय ना.
नॉन महाराष्ट्रीयन भाषा.
नाही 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 नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सिंधुदुर्ग नगरीतील आमची मालवणी भाषा ही मराठी भाषा नाही असा म्हटले नाही यांनी. त्यावर बिग बॉसने काय म्हटलं बघा.
मी मागितलं असतंय.
मालवणी बोलतास मस्तच, बरं वाटलं माका.
शिकलंय मा.
शिकलात. मस्तच.
वा वा.
थोडा थोडा येता माका.
वय वय, चांगला येता.
मी असाय तोपर्यंत तुमका पुरा शिकवून जातलय.
आणि मी पण तुमका
काय
यो खेळ शिकवतले.
आता तर बिग बॉस पण मालवणी बोलायला लागले. आता सांगताले बिग बॉस पण मराठी नाही होत. अरे थोडी तरी लाज बाळगा रे, जिंकासाठी काय हो करायचा.
मालवणी ही मराठी भाषेची समृद्ध बोलीभाषा आणि त्याचा आदर राखणं प्रत्येकाची जबाबदारी आहे.
कारण असे बोलीभाषा आपल्या मराठी संस्कृतीचा अभिमान वाढवतात.
तेव्हा बिग बॉसला एक विनंती आहे,
ज्यांनी ज्यांनी मालवणी भाषेचा अपमान केल्यानी
त्यांनी त्यांनी मालवणी माणसाची माफी मागावी.